नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी समोर आले. महायुती सरकारची महत्त्वाची असणारी लाडकी बहीण योजनेचा ८वा हप्ता आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी ह्या प्रचंड खुश झालेल्या आहेत. अनेक दिवसांपासून महिला याची वाट पाहत होत्या आणि अखेर आता तो दिवस उजाडलाय. अनेक महिलांच्या खात्यात आजपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या योजनेचा ८वा हप्ता लवकरच राहिलेल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असे आश्वासन खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महिलांना दिलंय. त्याप्रमाणे सरकारने आता त्यांचा शब्द पाळलाय. त्यामुळे आता आजपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सरकारकडून सांगण्यात येतंय. फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा असल्या कारणानं मागील महिन्यांप्रमाणेच हप्ता शेवटच्या आठवड्यात म्हणजेच 21 ते 29 फेब्रुवारी दरम्यान जमा केला जाणार आहे. मागील 3 महिन्यांपासून हा हप्ता नियमितपणे जमा केला जातोय. तसेच पुढील 8 दिवसांत लाडक्या बहीण योजनेचा ८वा हप्ता जमा केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आता लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. 3 मार्च रोजी राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार असल्यानं त्याआधीच हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची पडताळणी अद्याप सुरू असून या प्रक्रियेला उशीर लागतोय. लाभार्थी महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू असल्याकारणानं पैसे मिळण्यासाठी पुढील काही दिवस लागू शकतात. त्यामुळे आजपासूनच महिलांना मॅसेज यायला सुरुवात झालेली असून पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणी प्रचंड खुश झालेल्या आहेत. म्हणून ही महत्त्वाची अपडेट आपल्या लाडक्या बहिणींना अवश्य शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर ब्रँड व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.